आज आपण एक छानसा खेळ घेणार आहे संख्या वाचनाचा. बघा, आता चार आपण टोप्या घातलेल्या आहेत चार घरातल्या. तर पहिलं घर कोणाचं आहे?
Unit, tens, hundred, thousand.
units, नंतर tense, नंतर नंतर Thousand. Unit, tens, hundred, thousand. हे चौघं उभे आहेत. मग आता हे काय करतील? संख्या तयार करतील. आणि बाकीच्या तुम्ही मुलांनी काय करायचं आहे? संख्या तयार झाल्यानंतर वाचायची आहे. हां, चला, संख्या तयार केली तुम्ही?
हो.
चला, वाचा बरं आता काय तयार झाली.
8,611.
Very good. चला, नंबर कार्ड चेंज करा तुमच्या हातामधले.
शेवटला हे घ्यायचं, झिरो शेवटला शिवम कर.
केले? दाखवा समोर आता समोरच्या मुलांना. चला, आता कोणती संख्या तयार झाली बघा बरं.
6,382.
छान. आता ही संख्या काय करायची तुम्ही? वहीमध्ये लिहायची. हां, आता ही संख्या वहीमध्ये लिहिल्यानंतर त्या संख्येचं तुम्ही नाव लिहायचं वर्ड्समध्ये, स्पेलिंगसह, हो की नाही? आणि मग दोन संख्या लिहिल्यानंतर त्याची काय करायची? ॲडिशन. म्हणजे आपल्याला संख्या वाचन पण होतं आणि दोन संख्या लिहिल्यानंतर काय होतं, त्याची ॲडिशन पण करता येते. चला, आता नेक्स्ट पुढची संख्या घेऊ आपण. नंबर कार्ड चेंज करा.
नेक्स्ट.
केले केले?
हो.
चला, वाचा बरं आता. नीट धरा तुम्ही संख्या.
7,841.
हां, बघा, शुभाचं एक कार्ड पडलं. आता नंतर 41 झाले.
41.
हां, पहिले काय होतं? 91 होतं. नाईनचं कार्ड पडलं, मग काय झालं होतं? 41. आता पुन्हा वाचा. चल शिवम, दाखव तुझी संख्या.
7,891.
Very good. 7,891. छान. सगळ्यांना आता संख्या वाचता येतील थाउजंडच्या?
हो.
हां.